रीतसर शिस्तबद्ध या वडकीकरांचे जे आज भारत केसरी मी इथे प- अं, गेल्या वर्षी भारत केसरी मैदानाला एक नंबर मिळवला होता. आज खूप आनंद आहे. आज सुद्धा मला आज यो दत्त जयंती उत्सवाने जो किताब मिळवलेला आहे हिंद केसरी, खूप आनंद वाटतोय. आणि माझा जो मथुर आहे, मथुर माझ्यासाठी माझा देव आहे. आज त्याच्यासोबत जो रायफल पळाला, फक्त ना फक्त पिंटू मोडक माझे मोठे बंधू यांच्या आशीर्वादाने, यांच्या प्रेमाने, यांच्या कुटुंबाच्या प्रेमाने एक नंबर केला. मी खूप आनंद वाटतोय, कारण की आज सर्व श्रेय मी पिंटू मोडक दादाला देतोय. जसा कॉकटेल माझा आहे तसाच मथुर त्यांचा आहे. आज मला ज्यांच्या ज्यांच्याकडून मी पैरे मागितले होते, खूप जणांना मी एका शब्दावर बैल दिला होता, माझा मथुर, माझा नंदी. पण मला या टायमाला खूप जणांनी अं, धोका दिला, पण अं, पिंटू भाऊंनी स्वतःचा पैरा कॅन्सल करून मला दिला आज पैरा. आज माझा निंबाळकर सर असता, आज निंबाळकर सरांची मला आठवण येते. एक टाइम असा होता का मला पैरा नव्हता, निंबाळकर सरांनी स्वतःचा पैरा मला दिला. तसाच आज निंबाळकर सरांच्या नंतर मी पिंटू भावांना त्यांच्या अं, नंतर बघू इच्छितो. खूप आनंद वाटतं, पण दुःखही तेवढा वाटतं. आज सर असते तर अखंड महाराष्ट्र हलवून टाकला असता ना. खूप या शर्यती क्षेत्राला अजून प्रेरणा आणि प्रेम दिला असता. जे नवीन बैलगाडा मालक आहेत, लहान थोर, आज त्यांना आम्ही दाखवून दिलं असतं का हा बैलगाडा क्षेत्र किती चांगला आहे आणि किती आनंदाचा आहे. हा खेळ शेतकऱ्याचा, जिव्हाळ्याचा आणि मातीचा आहे. त्याच्यामुळे आज या वडकीकरांचा प्रेम बघितला मी. वडकीकरांनी, ग्रामस्थांनी, तसेच आमच्या पक्षाचे शिवतळे बापू, बापूंनी सुद्धा आमचा इथे उल्लेख केला मोठ्या उत्साहाने, मोठ्या नावाने उल्लेख करायचं कारण फक्त आमचे माननीय श्री मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, तसेच आमचे खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून काम करता करता अखंड महाराष्ट्राने ज्या मथुरमुळे प्रेम दिलेलं आहे, असाच प्रेम सदैव या वडकीकरांनी द्यावा द्यावा मला. आणि अखंड महाराष्ट्रातील जेवढी फॅन फॅमिली कुटुंब आहे, सदैव तुमच्या आशीर्वादाने असाच आशीर्वाद द्यावा. मला असा वाटला होता का मी संपलो आज, पण माझ्या मथुरनी नाही संपून दिला. आज दाखवून दिलंय का हा महादेवाचा नंदी कोणाला संपून देत नाही. हा त्याच स्तरावर, त्याच लेवलला आज मला इथपर्यंत पोहोचवलं. आणि मी म- जेवढे वडकीतील अ, ग्रामस्थ आहेत, नागरिक आहेत, अ, जे बैलगाडा उत्सव आज इथे भरवलेला आहे, त्यांचे मी ऋणी आहे, त्यांचे आभार व्यक्त करतोय. कारण की हा मैदान एकदम रीतसर, कोणत्याही प्रकारचा कालबोट न लावता केला. सर्वप्रथम तर गावची गाडी फॉल झाली होती, सर्वात पुढे होती, पण तिला सुद्धा निकाल दिला नाही. कारण की जे सत्य होतं, सत्य आणि सच्चाईला निकाल दिले, त्यांचे मी खूप आभार व्यक्त करतो. कोणाच्या गाडी कोणाच्या याला होती ते मला माहिती नाही, पण मी बघितलं, मी तिथे बसलो होतो तेव्हा युट्यूबला लाईव्ह मध्ये बघत होतो. खूप आभार व्यक्त करतोय. असेच मैदान तुम्ही भरवत राहा, आम्ही वे येत राहू. अखंड महाराष्ट्राला दाखवून देऊ का या वडकीकरांचं नियोजन कसं असतं आणि काय असतं ते करून दाखवलं तुम्ही. खूप खूप धन्यवाद. जय श्रीराम, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.